काकू मागं मागे या, मागं मागे.
नमस्कार, मी गणेश आप्पा. मित्रांनो, आज जी परिस्थिती शेतकऱ्याची आहे, एवढी म्हणजे परिस्थिती त्यांची हालाकीची झाली आहे, कारण मूळ मूळ कारण आहे त्याच्या शेतमालाला मातीमोल भाव आहे आणि अशा परिस्थितीत पावसानं तडी मारली आणि पावसात जे पीक आहे शेतातले जे रोप आहे ते आज पूर्ण मुंडका खाली मुंड्या खाली टाकत आहे आणि अशा परिस्थितीतली खताची आणि पाव पाण्याची दोन्ही गरज गरज शेतकऱ्यांना असताना या मार्केटमध्ये खताचा एवढा तुटवडा पडलेला आहे की डी ए पी जे महत्त्वाचं सर्व शेतकरी जे सरासरी खत वापरते ते खत मार्केटमध्ये उपलब्ध नाही उपलब्ध नाही आणि उपलब्ध कदाचित असेलही तर तिथं भाव अव्वाच्या सव्वा ब्लॅकमध्ये चालू आहे. या प्रसंगी या जिल्ह्याचे युवा नेते काँग्रेस पक्षाचे माननीय राहुलभाऊ ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यासह तहसील कार्यालय तसेच कृषी विभागाच्या ऑफिसवर निवेदन देण्यासाठी धाव घेतलेली आहे. या प्रसंगी आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. तर मित्र भाऊ, ही परिस्थिती शेतकऱ्याची एवढी अवघड होऊन बसलेली आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला खत मिळत नाही, भेसळ खत मिळते किंवा बियाण्यातही बरीचशी झालेली घोळ झालेला आहे, बियाण्यासंदर्भातही बोगस बियाणे झालेले आहे, बऱ्याच लोकांना दुबार पेरणी झालेली आहे. त्यानंतर सध्याचं जे अधिवेशन झालं, कर्जमाफीचं काहीच झालेलं नाही, कोणताच अंतिम अंतिम निर्णय झालेला नाही. अशा प्रसंगातनी हे सर्व गोष्टी चालू असताना कृषी मंत्रीसुद्धा मस्त वेगळ्याच कार्यक्रमात निघून आहे. याबाबत तुमचं मत सांगा.
आज तालुका युथ काँग्रेस आणि शहर युथ काँग्रेसच्या वतीने आज आम्ही इथे तालुक्याचं एक निवेदन दिलेलं आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांची सातत्यानं मागणी आहे की डी ए पी जे खत आहे शेतकऱ्यांना आवश्यकता आहे आणि ज्या डी ए पीचं, कारण की आणखीन बाकीच्या कंपन्याची खतं आहेत पण ती खूप अव्वाच्या सव्वा भावाचे महाग खतं मिळतात, त्यामुळे डी ए पीवर सबसिडी असल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना ते परवडतं आणि त्याचाच तुटवडा कुठेतरी मला वाटते कृत्रिम प्रकारचा तुटवडा या शासनाने आपल्याकडे केलेला आहे. कारण की जवळपास तेराशे साडेतेराशे त्याचा खताचा भाव आहे, आज सतराशे अठराशे रुपयापर्यंत ब्लॅकमध्ये विकल्या जात आहे. पण कुठेतरी शेतकऱ्याची या संदर्भात कुठेतरी हानी होत आहे, कुठेतरी त्रास होत आहे, म्हणून हा त्रास दूर करण्याकरता आम्ही आज इथे निवेदन घेऊन आलो आहे. नक्कीच कर्जमाफीचा विषय होता, बराचसा शेतकऱ्यांचा विषय आहे, पीक विम्याचा विषय होता तेवीस चोवीसचा चोवीस पंचवीसचा आहे, त्याचीही आम्ही मागणी केलेली आहे. बऱ्याचशा बियाणे शेत शेतामध्ये लावले पण आजपर्यंत उगवले नाही आहे, अशाही कंप्लेंट काही माध्यमातून या कृषी विभागाला दिलेल्या आहे. आणि खऱ्या अर्थाने ह्या सर्व समस्या असताना आपले कृषी मंत्री जर रमीच्या गेममध्ये जर व्यस्त असेल तर खऱ्या अर्थाने आज मागाव कोणाला आणि मागण्या कोणा करायला करायला पाहिजे आणि मागाव काय अशी एक अवस्था शेतकऱ्यांची हो हो झालेली आहे. त्याकरता आम्ही इथे निवेदन केलं आहे. नक्कीच शा- शासनाने ती ऐकावं आणि लवकरात लवकर ह्या समस्या दूर कराव्या अशी एक विनंती कृषी माध्यमातून शासनाला आम्ही केलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद.